मराठवाड्यातील गोरगरीब रुग्णांसाठी आधारवड ठरणाऱ्या घाटी रुग्णालयात लवकरच टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाने मातृत्वाचा आनंद घेता येणार आहे. या ठिकाणी सात पूर्णांक वीस कोटी रुपयांच्या यंत्रसामग्रीतून I V F centre साकारण्यात येणार आहे.
राज्यातील नऊ शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व रुग्णालयांमध्ये राज्य योजनेत उपलब्ध होणाऱ्या अनुदानातून I V F centre स्थापित करण्यासाठी आवश्यक यंत्रसामग्री खरेदी करण्यास शासन निर्णयाद्वारे प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. यात छत्रपती संभाजीनगरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचाही समावेश आहे. घाटीतील स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागाअंतर्गत हे I V F centre साकारले जाईल. यासाठी घाटीतील सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल जागेची चाचणी केली जात असल्याचे सांगितले जात आहे. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सेंटर कार्यान्वित होण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. खाजगी रुग्णालयातील I V F सेंटरमध्ये टेस्ट ट्यूब बेबीचा उपचार घेण्यासाठी किमान ऐंशी हजार ते दीड लाखापर्यंत खर्च येतो. घाटीतील हा उपचार मोफत होईल. वंध्यत्वाला सामोरे जाणाऱ्या गोरगरीब जोडप्यांना याचा मोठा आधार मिळेल. स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागप्रमुख डॉक्टर श्रीनिवास गडप्पा म्हणाले, चार ते पाच महिन्यांत हे सेंटर सुरू होईल. त्यासाठी प्रारंभी शंभर किट मिळाली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.